आज चौदा एप्रिल म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. तर आज प्राईम टाईमची टीम येऊन पोहोचली आहे पंचशील नगरमध्ये. तर बघूया पंचशील नगरवासी बाबासाहेबांची जयंती कशा प्रकारे साजरी करतायत ते. आज बाबासाहेबांची एकशे तेहतीसावी जयंती आहे, तर आजचा जो कार्यक्रम आहे तो तुम्ही कशा प्रकारे साजरा करणार आहे जयंती?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. एकोणीसशे बहात्तरपासून या आंबेडकर जयंतीची सुरुवात केली आहे. आमचे जे पूर्वज होते, म्हणजे जे आमचे आजोबा यांच्यापासून चालू आहे. तर आज या दोन वर्षापासून जे आता जे नवीन मुलं दिसतात, आम्ही सर्व आता दोन वर्षापासून आम्ही हे कार्यक्रम आम्ही करतो.
कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे जयंतीनिमित्त?
जयंती हे मि मिरवणूकच्या नंतर आमचे ब्लड डोनेशनचा कार्यक्रम असतो, मेडिकल चेकअप असतो, हेल्थ चेकअप असतो, सर्व काही गोष्टी. त्यानंतर धार्मिक, शैक्षणिक आणि क कला वगैरे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो आम्ही. सलग असा पूर्ण महिना कार्यक्रमाचा असतो.
नेमकं आजच्या जयंतीनिमित्त जल्लोष कसा आहे सगळा?
आता जल्लोष तर पूर्ण टिळकनगरमध्ये एकच जयंती असते आमचे, तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने तुम्हाला जल्लोष दिसेल, पूर्ण भीमसैनिक रस्त्यावर दिसतील तुम्हाला आणि पूर्ण निळ निळमय होऊन जाणे वातावरण तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर.
आजचे आपले देशवासी त्यांना काय सांगू इच्छिता आजच्या अ, जयंतीनिमित्त?
बाबासाहेबांनी जे कार्य केले देशासाठी ते खूप महान कार्य केलं, संविधान लिहिलं आणि जे आपलं फायनान्स जे रिझर्व रिझर्व्ह बँकचं जे स्थापना केली त्याच्यामुळं देशाला खूप आर्थिक स सवलत झाली.
तर जसं की आपण बघितलं की पंचशील नगरमध्ये मोठ्या उत्साहात अ, बाबासाहेबांची जी जयंती ती साजरी केली जाते आणि फक्त पंचशील नगरमध्ये नाही तर देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी बाबासाहेबांची जी जयंती ती साजरी केली जाते. विविध रा रॅल्या अ, आणि कार्यक्रमांचे आयोजन देशभरात केले गेले आणि अ, नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. अशाच न्यूज बघण्यासाठी प्राईम टाईम नेटवर्कला सबस्क्राईब करा. मी रुपेश पाटील, कॅमेरामॅन चेतन किर्दतसोबत.